भवानवाडी, तालुका कराड येथील मळी नावच्या शिवारात उत्तरमांड नदीच्या काठावर विहिरीची सिमेंट रिंग जिरवण्याचे काम सुरू असताना एका बाजूची रिंग अचानक कोसळल्याने चार कामगार ढिगाऱ्याखाली गाडले गेल्याची धक्कादायक घटना भवानवाडी येथे घडली. या दुर्घटनेत एका कामगाराचा मृत्यू झाला असून तिघे जण जखमी झाले आहेत. मंगळवार दिनांक 14 रोजी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली. ग्रामस्थांच्या अथक परिश्रमानंतर तिघांना सायंकाळी 6 वाजता बाहेर काढण्यात यश आले आहे. दिलीप पांडुरंग जाधव पाटील, वय 62, राहणार अंधारवाडी, तालुका कराड असे या दुर्घटनेत ठार झालेल्या कामगाराचे नाव आहे. तर शशिकांत रामचंद्र पवार, वय 58, राहणार अंधारवाडी, बापूराव सुभाष यादव, वय 63, दिलीप अशोक यादव, दोघे राहणार पठारवाडी, तालुका पाटण अशी जखमींची नावं आहेत. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद करण्याचे काम उमरज पोलीस ठाण्यात सुरू होते. दरम्यान भवानवाडी येथील उत्तरमांड नदीच्या काठावर संदीप काकासू पवार यांच्या विहिरीचे काम सुरू असताना ही दुर्घटना घडली आहे. घटना घडल्यानंतर भवानवाडी ग्रामस्थांनी घटनास्थळी तातडीने धाव घेऊन दोन जेसीबी मशीनच्या साहाय्याने अडकलेल्या कामगारांना बाहेर काढण्यास सुरुवात केली. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांनीही कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेतली. कामगारांना बाहेर काढत असतानाच अचानक मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे मदत कार्यात अडथळा निर्माण झाला. अथक परिश्रमानंतर तीन कामगारांना सुखरूप बाहेर काढण्यात आले आहे, तर एका कामगाराचा या दुर्घटनेत मृत्यू झाला आहे.